घेऊया फिक्स.
फॅमिली छत्री पाहिजे आम्हाला. कोणती चांगली वाटते रे? एक
वा रे अप्पल, काय खर्च आहे.
आपली नाही आहे तिथे, तो काका ओरडेल. चल. Hello everyone, welcome to your new vlog.
Welcome to your new vlog.
तर <laughs> इकडे आम्ही आता पनवेललाच आहोत.
So
गावावरून आम्ही आलोत. मस्त व्लॉग करू करू तर व्लॉग नाही जास्त आम्ही शूट केले. आणि आता व्लॉग शूट न करण्यामागचं कारणच आहे ते की आमचा
अक्का आमचा मोबाईल खराब झालेला आहे. खराब म्हणजे आमचा डिस्प्ले पिंक आणि व्हाईट कलरफुल येतोय जातोय येतोय जातोय.
कलरफुल होतोय डिस्प्ले, थोडा वेळ कलरफुल थोडा वेळ चांगला असं चाललंय. त्याच्यामुळे कुठल्या व्लॉग्स वगैरे काय बनवते नाही. जे जुने व्लॉग्स माझे आहेत तेच मी अपलोड करते सध्या. तर आता असा प्रॉब्लेम झालाय की काय कुठलं कुठे जायचं आपल्याला, हा ते म्हणजे सर्व्हिस सेंटरला.
वाशीला आम्ही चाललो आता iPhoneच्या सर्व्हिस सेंटरला चाललेलो आहोत. काय बोलते ते बघतो, कारण आमचा फोन झालेला आहे कलरफुल.
हा जायचं, आपण जायचं.
डिस्प्ले गेलाय की नाही ते त्याला विचारतो.
कलरफुल होतोय आणि अशी भीती वाटते की डिस्प्ले जाईल की काय नाही, उगाच एवढा खर्च येणार आम्हाला.
डिस्प्ले गेल्यानंतर डिस्प्ले iPhoneचा तर किती महाग आहे माहिती आहे तुम्हाला. तर आता जातो आम्ही, विचारतो की बाबा काय झालं.
त्याच्यामुळे तिकडे चाललोय आम्ही.
मला तर वाटत नाही की डिस्प्ले गेलेला आहे म्हणून. गेला असता तर एकदाच गेला असता.
हा तो सारखा जातोय जातोय.
येतोय जातोय येतोय जातोय.
हा
तर काय प्रॉब्लेम झालेला आहे तर तिकडे जातो आणि सॉल्व्ह करतो आणि येतो.
आणि पुढे शॉपिंगला पण जायचं आहे ना खारघरला.
हां,
<laughs> कमी जास्त मस्त आम्ही ऑन the way आहोत आणि इतका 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 पाऊस पडतोय, बाप रे. अरे <laughs> भरपूर पाऊस पडतोय. आणि निकेश बोलतोय,
2 दिवस झाले गाडी मी एकदम चकाचक केली होती, पावसामध्ये धुतली होती, मस्त पुसून विसून ठेवली होती. परत आता मागली, आता परत धुवायची, पाऊस आला.
तो बोलतोय आधी आपण यायच्या आधी पाऊस पडून द्यायला पाहिजे होता, पण भरपूर पाऊस आलेला आहे. पण ती काय परत धुवून निघली ना,
पण चिखल लागला ना थोडासा, मग परत ती धुवायला लागेल आता.
ते आहे.
ठीक आहे, आता पाऊस आला की परत धुणार.
हा ओके. श्रीयू काय पडते? श्रीयू पाऊस पडतोय मुसळधार आणि श्रीयू बोलते हसतो ए चालले. बाबू काय पडते? सोनती पाऊस पाऊस बोलते. पावसाला बोल रेन रेन गो अवे. ए पावसाला ये बोलतोस की जा बोलतोस बाबडा? तुला पाऊस आवडतो? ए गोंधली, आम्ही काहीच नाही बोलत. तर आता आम्ही इथे पोहोचलोय. आता कुठे आहे सेंटर ते बघते. निकेशला माहिती आहे पण
आलो होतो मी एकदा माझा फोन घेऊन.
निकेश नेहमी काय करतो माहितीये का, त्याला माहित असतात सगळ्या वस्तू पण तो विसरतो. अरे मग
एवढे वर्ष होतात मग त्याच्यामुळे विसरायला होतो.
आता बर्गर किंग मध्ये जायचं आहे
नको, पहिला फोनचं काम करूया आणि मग नंतर बघूया.
आणि मग बाकीचं.
<laughs> तर आम्ही आता आलोय ऍपल स्टोअर मधून बाहेर आणि आता vashimarket फिरतोय. तर फायनली आमचं असं झालेलं आहे की
वा रे अप्पल, काय खर्च आहे. हा 13 ची प्राइस आता किती झालेली आहे?
ना तुम्ही मला आठवत 47, हा 13 iPhone13 47 ला आहे आणि आमचा डिस्प्ले खराब झालेला आहे.
40-45. हा 47,
आम्हाला काहीतरी चेंज करून किंवा काहीतरी होईल, पण नाही. आम्हाला डिस्प्लेचे किती सांगितले?
27,000.
27,000 डिस्प्लेचे आम्हाला सांगितले. तर म्हटलं 27,000 रुपयाचा डिस्प्ले टाकण्यापेक्षा आपण वेगळा नवीनच फोन घेऊ. आणि ते लोक म्हणले एक्सचेंज करा म्हणून, तर पण आम्हाला एक्सचेंज करायचं ना, असं होतं प्रॉब्लेम की नवीन सिरीज येईल म्हणजे पुढल्या वर्षी ऍपल वगैरे घेऊ असं चाललेलं, म्हणजे दुसरा फोन घेऊ. आणि हा फोन निकेशला पाहिजे होता बिचाऱ्याला, पण त्याला घेता घेता फोनच डिस्प्ले गेलेला आहे.
आता 27,000 कुठे भरणार एवढे डिस्प्लेचे?
हा आता दुसरं काय
आता बघू, अजून काय डिसाईड केलेलं नाही.
अजून काय डिसाईड आम्ही केलं. आता मार्केटमध्ये फिरतो, थोडीफार खरेदी करतो. आता इथे आलोय तर काहीतरी खरेदी करायला पाहिजे ना, तर खरेदी करतोय आम्ही. आणि पूर्ण मूड ऑफ झालेला आहे. कोणाची काय नजर <laughs> लागली काय माहिती, अचानक फोन आमचा असं झालेला आहे. बरं असं पण नाही की पाण्यात पडला तर पाण्यात पडला वॉटरप्रूफ आहे, पण हातातून हा हा
आपोआप गेला, कलरफुल झाला, परत ओके झाला, परत कलरफुल, परत ओके, आणि आता कलरफुलच झालेला आहे.
हा आणि आज अख्खा दिवस कलरफुलच तो आहे. 2 दिवस कलरफुल व्हायचा जायचा आणि आज असं नाहीच झालेलं आहे. काय झालंय काय माहिती अचानक फोनला. तर बघू आता काय करणार आहोत ते आम्ही. जाऊ दे, जे होईल ते जाईल. <laughs>
बघू चल. श्रेयान इकडे नाही, इकडे नाही, इकडे नाही. आपण आलो काय माहिती आहे श्रेयान, छत्री घ्यायला. हे बघा आमची कलरफुल छत्री, पण कलर मध्ये मजा नाही ना. ही घ्यायची फॅमिली छत्री घ्यायला आलोय.
500 रुपये.
500 रुपये.
हे बघ, हे बघ, हे बघ, पाऊस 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 हेवी आहे.
हेवी आहे का? हेवी आहे. 500 रुपये जास्त आहेत ना जरा, नको मग.
पकड, पकडून बघ. माझी बघून झाली. आता निकेश बघतोय कोणती छत्री घ्यायची एक्झॅक्टली. फॅमिली छत्री पाहिजे आम्हाला. कोणती चांगली वाटते रे? दोनों भी सेम प्राइस आहे भैया. फ्रील मध्ये पाहिजे होती रे मला जरा अशी फॅन्सी मध्ये. हे काय मस्त वाटतात.
श्रियान तुला घ्यायची?
हे बघ, अशी पकड अशी.
अरे वा, घ्यायची तुला? पावसात जाशील तू? घेऊया फिक्स.
मस्त वाटते ना?
छोटीवाली मस्त वाटते.
अरे का
श्रियान शाईल घेणार तुला
या वर्षी नो ए ए ते आपलं नाही, आपल्याकडे मोठी आहे याच्यापेक्षा.
पाहिजे? चल शाईल घेत ना आपल्याला,
नाही घेणार. गाड्या बघितल्या तर असं वाटते अजून काय श्रीला गाड्या घ्याव्या, आणि निकेश बोलते नको.
ती आहे तीच चालवायला टाइम नाही.
चल तो बघ, आपली नाही आहे तिथे, तो काका ओरडेल. चल आम्ही मस्त खरेदी केली, हा बोल, छत्री घेतली, ड्रायफ्रुट्स घेतले, अजून काय काय खाऊ घेतला आणि थोडंफार बाकीची खरेदी केली अजून आणि खाऊ खाल्ला. आणि आता मस्त मस्त घरी जायला निघालोय. आणि पोरग बघा आमचे किती खुश झाले. आणि अख्ख्या दिवसभरात हा पोरगा झोपलाय नाही. तुला निन्नी येते. आणि भरपूर ट्रॅफिक आहे. जाता वेळेस पाऊस होता, ते पण फक्त खारघर पर्यंत, पुढे काहीच नाही पाऊस. आणि आता यायला निघालो तर पूर्ण ट्रॅफिक मध्ये अटकलोय आम्ही. आमच्या द्या बघा
आया
आया, आम्ही पोरगा आमच्या खुश आहे जाम. बाबू बंद कर हा पोरगा ना, कर बंद कर, बंद कर, हा करा बंद. वाव किती हुशार झाले माझे पोरग. काकाय कुठे गेलेला बाबू, कुठे गेलेला?
का
ए सोनू,
शेण कुठे गेलेला?
काकी काकी कशा हाक मारतोय, कशा हाक मारतोय बाबू आमच्या?
काकी कशा हाक मारतो शेण? कशा हाक मारतो? शान आहे काका.
डोर बंद करताना कसे पोरग रडत होता आमच्या, आणि कशा आवाज देतो काकी. कुठे काकी, कुठे? कशा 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 श्रेयन कशा असतो? अच्छा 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 अच्छा. तर आम्ही मस्तपैकी घरी पोहोचलो हा. आणि कितीला आपण 8ला आलो ना, जेवण वगैरे केलं, मस्त चिकन भाकरी बनवली.
8:30.
आणि हा पोरगा मस्त 7 वाजता काहीतरी गाडीत झोपला आम्ही इथे यायच्या थोडं आधी, आणि 10 वाजता उठले. आणि आता बघा एकदम फ्रेश. आता आम्हाला किती वाजते माहिती नाही, इतकी मजा चालू त्याची. काय काय नाही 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 नाही, ये ये ये, हा हा हा, ये कर कर.
नाही नाही नाही, ये चल, ये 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 माझ्याजवळ ये ये चल. हा ये ये.
श्रियान कशा ओरडतो? <laughs> ही आमची नौटंकी गिरी. तर आता मस्त मस्त आपण गाई चालायची. करशील तू गाई? गाई
8:30ला आलो, चिकन भाकरी बनवली, जेवलो आणि मोबाईलचा थोडासा टेन्शन आलेला आहे,
जेवलो आता आम्ही जेवलो. काय ये मम्माकडे ये. जामच थोडासा कसला भरपूरच आलेला आहे.
कारण हा डिस्प्ले आता परत ग्रीन ग्रीन दिसायला लागलेला आहे.
ये ये ये. पुन्हा आता ग्रीन ग्रीन व्हायला, दिवसभर पिंक होता, आता ग्रीन झालेला आहे. आणि हा पोरगा आता 12, किती वाजता? 12:30, 12 वाजले.
12.
10 वाजता उठला, जेवला आणि तो शेजाऱ्यांचा गेलेला आमचा. तो यायलाच तयार नाही. जेमतेम आता आम्ही बिचाऱ्यांना उद्या सकाळी कामावर जायचं आहे आणि त्यांना त्रास देत तो बसलेला, यायलाच तयार नाही. खूप रडला आता आणून. आणि आता पण त्याच्या नोकरी तिकडे जायला लागलाय तो. कुठे तुला काकीकडे जायचं आहे? आणि डोर बंद करताना तो काय बोलतो माहितीये काय? काकी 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 कुठे? काकी
काकी कुठे आहे? इकडे इकडे.
काकीला आवाज दे, काकीला आवाज दे.
काकीला आवाज दे ना.
आणि काका डोर असा, डोरचा लॉक असा असं गोलवाला आहे, तो असा ओढतो. काकी काकी कसे करतो बाबू लॉक पकडून?
चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय एव्हरीवन. बाय कर सगळ्यांना, बाय कर.
बाय कर पटकन, बाय कर.
Good night.
फ्लँकिश दे पटकन, फ्लँकिश दे.
तसे नाही, छी छी छी.
तशी नाही, तशी नाही, तशी नाही, फ्लँकिश दे. अरे वा वा, चला शुभरात्री.
सो बाय.